निवडणुकांबद्दलच्या जरांगेंच्या भूमिकेला अशोक चव्हाण यांनी पाठिंबा दिलेला आहे. मराठा समाजाला माझं समर्थन आहे असं अशोक चव्हाण यांनी म्हटलंय. आरक्षण मिळेपर्यंत मी सुद्धा या आरक्षण विषयीचा पाठपुरावा करणार असल्याचं सुद्धा अशोक चव्हाण यांनी म्हटलंय.
त्यांची भूमिका जरांगे पाटलांची योग्यच आहे. त्यांची जी ही मुवमेंट आहे ती राजकीय म्हणजे राजकारण विरहित अशा प्रकारची मुवमेंट आहे. त्यांचा शुद्ध हेतू, मी त्यांना मागेच मी माझ्या अनेक ठिकाणी भाषणातही बोललो की महाराष्ट्रातले मराठा समाज एकमेव नेते आहेत की ज्यांना कुठलं राजकीय लेबल नाही आहे आणि म्हणून त्यांची विश्वासार्हता आहे. त्यामुळे त्यांनाही कोणाची मतं मागायची नाही, त्यांना मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे हीच त्यांची भूमिका आहे. आणि माझं व्यक्तिशः त्या त्यांना समर्थन मी दिलेलंच आहे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही माझी जाहीर भूमिका आहे. अगोदरही होती आणि आजही तीच माझी कायम आहे.